सर्वाणि इंद्रियाणि कर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयम योगाग्नो जुहिती ज्ञानदीपिते. मन आणि इंद्रियाच्या संयमाद्वारे आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी इच्छुक असणारे अन्य योगी जन इंद्रिये आणि प्राणाच्या सर्व क्रिया आहुती रूपाने नियंत्रित मनरूपी अग्नीमध्ये अर्पण करतात. या ठिकाणी पतंजली प्रणित योग पद्धतीचा उल्लेख करण्यात आला आहे. पतंजलीच्या योगसूत्रामध्ये आत्म्याला प्रत्यग आत्मा आणि पराग आत्मा म्हणून संबोधण्यात आले आहे. जोपर्यंत आत्मा इंद्रियोपभोगामध्ये आसक्त असतो तोपर्यंत त्याला पराग आत्मा म्हणतात. पण जेव्हा तो अशा इंद्रियोपभोगापासून अनासक्त होतो तेव्हा त्याला प्रत्यगात्मा म्हटले जाते. शरीरामध्ये आत्मा दहा प्रकारच्या वायूमध्ये वावरत असतो आणि याचा प्रत्यय श्वासन इंद्रि श्वसन प्रक्रियेद्वारा येतो. पतंजली योगसूत्रा मनुष्याला शरीरातील प्राणाच्या क्रियेचे नियमन कसे करावे यासाठी ज्ञान देते, जेणेकरून शरीरातील सर्व प्राणांच्या क्रिया भौतिक आसक्तीतून आत्म्याचे शुद्धीकरण होण्यासाठी अनुकूल होतील. या योग पद्धतीनुसार प्रत्यगात्मा हेच अंतिम ध्येय आहे. हा प्रत्यगात्मा भौतिक क्रियामधून निवृत्त झालेला असतो. इंद्रिय आणि इंद्रिय विषय यांचा परस्पर संबंध येतो. उदाहरणार्थ कान श्रवण करण्यासाठी, नेत्र पाहण्यासाठी, नासिका वास घेण्यासाठी, जीवाची चव घेण्यासाठी, हात स्पर्श करण्यासाठी आणि याप्रमाणे ही सर्व इंद्रिय आत्म्याच्या बाहेर क्रियाशील असतात. या क्रियांना प्राणवायूच्या क्रिया म्हणतात. अपान वायू अधोगामी आहे. व्यान वायू अंकुचित प्रसरण करण्याचे कार्य करतो. समान वायू संतुलन राखतो. उदान वायू ऊर्ध्वगामी आहे. जेव्हा मनुष्य प्रबुद्ध होतो तेव्हा तो आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी या सर्वांचा उपयोग करतो.
द्रव्ययज्ञस्तपो यज्ञा योगयज्ञास्तपा तथा परे स्वाध्याय ज्ञान यज्ञाश्च यतया संशित व्रता. कठोर व्रते धारण करीत काही जण आपल्याकडील द्रव्याचा यज्ञ करून, काही जण खडतर तपस्या करून, काही जण अष्टांग योग पद्धतीने आचरण करून किंवा काही जण दिव्य ज्ञानामध्ये प्रगत होण्यासाठी वेदाध्ययन करून प्रबुद्ध होतात. या यज्ञाचे विविध विभागामध्ये वर्गीकरण करता येते. विविध प्रकारचे दान करून काही लोक आपल्याकडील संपत्तीचा यज्ञ करतात. भारतामध्ये धनाढ्य व्यापारी वर्ग किंवा राजवंशातील लोक विविध प्रकारच्या धर्मार्थ संस्था उघडतात. उदाहरणार्थ धर्मशाळा, अन्नक्षेत्रे, अतिथीगृहे, अनाथालय आणि विद्यापीठे. इतर देशातही अनेक रुग्णालय, वृद्धाश्रम आणि तत्सम धर्मदाय संस्था आहेत, ज्या अन्न वितरित, निर्धनांना शिक्षण, विनामूल्य वैद्यकीय उपचार देण्याच्या उद्देशाने स्थापलेल्या आहेत. दान देण्याच्या या सर्व क्रियांना द्रव्यमय यज्ञ असे म्हणतात. काही लोक जीवनातील उन्नत अवस्था प्राप्त करण्यासाठी किंवा ब्रह्मांडातील उच्चतर ग्रहलोकांप्रत उन्नत होण्यासाठी इच्छेने स्वेच्छेने अनेक प्रकारच्या तपस्या करतात. उदाहरणार्थ चंद्रायन आणि चातुर्मास्य या पद्धतीमध्ये विशिष्ट नियमानुसार जीवनामध्ये खडतर व्रतांचे आचरण करावे लागते. चातुर्मास्य व्रताचे आचरण करणारा जुलै ते ऑक्टोबर वर्षातील चार महिन्यामध्ये केशकर्तन करीत नाही आणि विशिष्ट अन्नपदार्थ ग्रहण करीत नाही. दिवसातून दोन वेळा अन्न ग्रहण करीत नाही किंवा घर सोडून जात नाही. जीवनातील सुखाच्या अशा यज्ञाला तपोमय यज्ञ म्हटले जाते. इतरही काही लोक पतंजली योग पद्धतीने ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्यासाठी किंवा हठयोग अथवा अष्टांग योग विशिष्ट सिद्धी प्राप्ती करण्यासाठी इत्यादी योग पद्धतीचे आचरण करतात. काही लोक पवित्र स्थाना स्थळांना भेट देण्यासाठी तीर्थयात्रा करतात. या सर्व आचरण क्रियांना योग यज्ञ अर्थात भौतिक जगामध्ये विशिष्ट सिद्धी प्रित्यर्थ केलेला यज्ञ असे म्हणतात. अन्य लोक निरनिराळ्या वैदिक शास्त्रांचे, विशेष करून उपनिषदे, वेदांत सूत्र किंवा सांख्य तत्वज्ञान अध्ययन करण्यामध्ये संलग्न होतात.
या सर्व क्रियांना स्वाध्याय यज्ञ अर्थात अध्ययनरूपी यज्ञ म्हटले जाते. हे सर्व योगी निष्ठेने विविध प्रकारचे यज्ञ करण्यामध्ये मग्न असतात. जीवनातील उन्नत अवस्थेत शोधात असतात. तथापि कृष्ण भावना या सर्वापासून भिन्न आहेत, कारण कृष्ण भावनेमध्ये प्रत्यक्ष भगवंताची सेवा केली जाते. वर उल्लेख केलेल्या कोणत्याही प्रकारच्या यज्ञाद्वारे कृष्ण भावनेची प्राप्ती करता येत नाही. कृष्ण भावना केवळ भगवंत आणि त्यांच्या प्रमाणित भक्तांच्या कृपेद्वारेच प्राप्त करता येते. म्हणून कृष्ण भावना ही दिव्य भावना दिव्य आहे. श्लोक अध्याय क्रमांक चार, श्रीमद् भगवद्गीता, श्लोक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. सर्वाणि कर्मी सर्वाणि इंद्रिया कर्माणि प्राणक्रियाणि चापरे आत्मसंयम योगाग्नो जुह्यति ज्ञानदीपिते. द्रव्य यज्ञस्तपो यज्ञात् योग यज्ञास्तपसा परे स्वाध्याय यज्ञ ज्ञान यज्ञश्च एतया संशितव्रता.